आजपासून काही वर्षांपूर्वी अनेक मोठ्या मोठ्या पर्वतांच्या शिखरावर पोहोचलेल्या काही प्रोफेशनल माउंटेनियर्सने कैलास पर्वतावर चढण्याचा निर्णय घेतला. पण त्यांना माहीत नव्हते की हा निर्णय त्यांच्या आयुष्यातील सर्वात वाईट निर्णय असेल. का? कारण ते चढायला गेले, ते थोडे अंतर चढले, पण काही काळानंतर त्यांना रिअलाइज झाले की त्यांची नखं वेगाने वाढत आहेत. ते थोडे पुढे चढले आणि त्यांना रिअलाइज झाले की त्यांची केस देखील लांबीने वाढत आहेत. त्यांना असे फील होऊ लागले की त्यांचे वय वेगाने वाढत आहे. हे लक्षात येताच त्यांनी जास्त उंचीवर न जाण्याचा निर्णय घेतला आणि खाली परतले. पण ही स्टोरी तिथेच संपत नाही, कारण एका वर्षाच्या आत सर्व माउंटेनियर्स मिस्टिरियस पद्धतीने मरतात. तर या रहस्यमय कैलास पर्वताच्या आत काय लपलेलं आहे की 2001 मध्ये जेव्हा चीन देशाने त्यांचे हेलिकॉप्टर रिसर्च करण्यासाठी पाठवले, तेव्हा त्यांना काहीतरी इतके खोलवर सापडले की त्यांनी ती चढाई लगेच बॅन केली. शिवाय जेव्हा नासा या पर्वताची रिसर्च करण्यासाठी त्यांच्या उपग्रहाचा वापर करते, तेव्हा ते सर्वांना धक्का देणारा फोटोज उघड करते. येथे खरोखर काहीतरी लपलेलं आहे का? काही लोक म्हणतात की कैलास पर्वताच्या आत एलियन राहतात, तर काहींचा असा विश्वास आहे की त्यांचा देव तिथे राहतो. तर आज आपण डिटेलमध्ये समजून घेऊया सायन्सच्या मदतीने कैलास पर्वताची मिस्टिरियस रियालिटी. kailash parvat.
पाण्याचे तलाव आहे. हे तलाव पाण्याने इतके शुद्ध आहे की येथे जीवन सहजपणे अस्तित्वात असू शकते. आता तुम्हाला माहित आहे का त्यातील सर्वात मनोरंजक गोष्ट काय आहे? हे पाणी कधीही फ्रीज होत नाही, अगदी इतक्या उंचीवर आणि इतक्या कमी तापमानातही. तर राक्षस ताल पूर्णपणे विरुद्ध आहे. त्याचे पाणी खारे आहे, पूर्णपणे खारट, कोणीही पिऊ शकत नाही असे पाणी. कोणताही प्राणी तिथे अस्तित्वातही राहू शकत नाही. तिथल्या लोकांचा असा विश्वास आहे की या राक्षस तालाचे पाणी कधी कधी अचानक गायब होते आणि कधी कधी अचानक परत येते. म्हणूनच या तलावाला भूतदयाळ तलाव असेही म्हणतात. आणि फक्त एवढेच नाही, तर आणखी एक रहस्य आहे. शास्त्रज्ञ फक्त एकच स्पष्टीकरण देतात, ते म्हणजे त्यांचे ठिकाण. कैलास पर्वताला दुसऱ्या नावाने देखील ओळखले जाते, ते म्हणजे पृथ्वीचे केंद्र किंवा अक्षमुंडी. आकाश आणि पृथ्वी जेथे भेटतात ते ठिकाण. याचा अर्थ असा की ते अशा प्रदेशात आहेत जिथे प्रत्येक गोष्टींचे केंद्र दृश्यमान आहे. उदाहरणार्थ, जर तुम्ही स्टोनहेंज जोडून कैलास पर्वताची मोजणी केली तर त्यांचे अंतर 6666 किलोमीटर असेल. आणि जर आपण उत्तर ध्रुवापासून अंतर मोजले तर ते अगदी सारखेच असेल. आणि दक्षिण ध्रुवापासून अंतर अगदी दुप्पट आहे, 13,332 किलोमीटर. हे कदाचित त्याच्या भौगोलिक परिस्थितीचे उत्तर असू शकते.